Prajwal Revanna देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू आणि कर्नाटकच्या हासन मतदारसंघाचा माजी खासदार. शनिवारी बँगलोरच्या विशेष न्यायालयानं प्रज्वलला अत्याचार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी प्रज्वल रेवण्णावर महिलेच्या अत्याचाराचे आरोप झाले. रेवण्णाच्या घरी घरकाम करणाऱ्या महिलेनं दाखल केलेल्या तक्रारीनुसार दोन हजार एकवीसमध्ये प्रज्वल रेवण्णानं पीडितेवर दोन वेळा अत्याचार केला होता. याच प्रकरणात प्रज्वल रेवण्णाला जन्मठेप झाली. पण शनिवारी प्रज्वलला शिक्षा झाल्यानंतर अशाच एका प्रकरणात अडकलेल्या एका सेलिब्रिटीचं नाव चर्चेत आलं. ते नाव म्हणजे बॉलिवूड अभिनेता शायनी आहुजाचं. दोन हजारच्या दशकात Gangster, Life in a Metro, Bhool Bhulaiyaa, Wo Lamhe यांसारख्या पिक्चरमधून shiney ahuja हे नाव घराघरात पोहोचलं होतं. आहुजाचा स्क्रीन प्रेझन्स आणि त्यानं साकारलेले कॅरेक्टर्स याचं बरंच कौतुक झालं. पण नंतर शायनी आहुजावर त्याच्या घरात काम करणाऱ्या मोलकरणीनं अत्याचाराचे आरोप केले. त्यानंतर या प्रकरणात शायनी आहुजाला सात वर्षांची शिक्षा झाली आणि shiney ahuja बॉलिवूडमधून गायब झाला. दोन हजारच्या दशकात बॉलिवूडमध्ये टॉपला असणारा शायनी आहुजाचा डाऊनफॉल कसा झाला, आहुजावर त्याच्या मोलकरणीनं कोणते आरोप केले होते आणि सध्या shiney ahuja काय करतोय, सगळी स्टोरी जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. दोन हजार सहामध्ये अनुराग बासूचा एक पिक्चर आला होता, Gangster. कंगना रानौतचा डेब्यू झाला तो याच पिक्चरमधून. या पिक्चरमध्ये इम्रान हाशमी आणि कंगना रानौत सारखे कलाकार असतानाही भाव खाऊन गेला तो शायनी आहुजानं साकारलेला दया. या पिक्चरमधला दया प्रेम आणि निष्ठा या दोन गोष्टींमध्ये अडकलेला असतो. हे शायनीनं आपल्या ॲक्टिंगमधून अचूक दाखवून दिलं होतं. बजेटच्या तुलनेत Gangster बॉक्स ऑफिसवरही चालला. याच पिक्चरमुळं shiney ahuja बॉलिवूडच्या लाईमलाईटमध्ये आला. तसं बघितलं तर Gangster हा काही शायनी आहुजाचा पहिला पिक्चर नव्हता. याआधीही त्यानं पिक्चर केले होते, पण त्याच्या नावाला फेम मिळालं ते याच पिक्चरमुळं. Gangster शायनी आहुजाच्या करिअरचा टर्निंग पॉईंट ठरला. शायनी आहुजाचा जन्म दिल्लीतला. त्याचे वडील इंडियन आर्मीमध्ये लेफ्टनंट होते. शाळेचं शिक्षण दिल्लीतून पूर्ण केल्यावर त्यानं बँगलोरमधून कॉलेज पूर्ण केलं. पण त्याचा लुक, त्याची पर्सनॅलिटी बॉलिवूडच्या हिरोसाठी परफेक्ट होती. त्यामुळं हळूहळू शायनी या इंडस्ट्रीकडे वळला. त्यानं ॲडमध्ये काम करायला सुरुवात केली. शायनीची पहिली ॲड होती पेप्सीची आणि ही पहिलीच पेप्सीची ॲड प्रचंड हिट झाली. नंतर त्याला एकामागोमाग एक वेगवेगळ्या ॲड मिळायला सुरुवात झाली. पेप्सीनंतर शायनीनं जवळपास चाळीस वेगवेगळ्या ॲड्स केल्या. या काळात त्यानं स्टेरिओ नेशनसाठी केलेला प्यार हो गया नावाचा म्युझिक अल्बमही चांगलाच गाजला होता. ॲड्समुळं शायनीला प्रसिद्धी मिळायला सुरुवात झाली होती. याच ॲडमुळं त्याला बॉलिवूडमध्ये पहिला ब्रेक मिळाला.
शायनीची फेमस पेप्सीची ॲड डायरेक्टर सुधीर मिश्रा यांनी सुद्धा बघितली आणि त्यांनी शायनीला पिक्चरच्या ऑडिशनसाठी बोलावलं, ज्यात तो सिलेक्ट सुद्धा झाला. दोन हजार पाचमध्ये आलेल्या सुधीर मिश्राच्या हजारो ख्वाहिशे ऐसी या पिक्चरमधून त्यानं बॉलिवूडमध्ये डेब्यू केला. शायनीला त्या पिक्चरनं फिल्मफेअरचा बेस्ट डेब्यू मेलचा अवॉर्डसुद्धा मिळवून दिला. त्यामुळं पदार्पणातच शायनीचा एस्टॅब्लिश होण्याच्या दिशेनं प्रवास सुरू झाला. हजारो ख्वाहिशे ऐसी नंतर संजय गुप्ताच्या करम, विनोद पांडेच्या सीन्स या पिक्चरमध्ये शायनीनं काम केलं. सीन्समधल्या प्रिशची बोल्ड भूमिका चर्चेचा विषय ठरली होती, पण shiney ahuja लाईमलाईटमध्ये आला तो दोन हजार सहाच्या Gangster नंतरच. Gangster मधल्या त्याच्या रोलमुळं त्याला आणखी वेगवेगळ्या जॉनर्सच्या फिल्म्स ऑफर व्हायला लागल्या. दोन हजार सातमध्ये त्यानं Life in a Metro, Bhool Bhulaiyaa ह्यांसारख्या successful films केल्या. त्यामुळं त्याचं नाव बॉलिवूडमध्ये गाजत होतं. स्ट्रगल करून शायनीनं बॉलिवूडमध्ये आपलं नाव कोरायला सुरुवात केली होती. एक रायझिंग स्टार म्हणून त्याची इमेज तयार व्हायला लागली. पण त्याचवेळी त्याच्या आयुष्यात एक घटना घडली ज्यामुळं त्याचं आयुष्यच बदलून गेलं. जून दोन हजार नऊमध्ये शायनी अहुजाच्या मुंबईतल्या घरात काम करणाऱ्या एकोणीस वर्षांच्या मोलकरणीनं त्याच्या विरोधात एक तक्रार दाखल केली. या तक्रारीत तिनं शायनी अहुजावर अत्याचाराचे आरोप केले. या आरोपांनंतर बॉलिवूडमध्ये मोठा गदारोळ झाला होता. शायनी अहुजावर I P सीच्या कलम तीनशे शहात्तर आणि कलम पाचशे सहा अंतर्गत अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. चौदा जून दोन हजार नऊला शायनी आहुजाला अटकही करण्यात आली. तेव्हा हे प्रकरण बरंच चर्चेत आलं होतं. अटक केल्यावर आहुजाची रवानगी आर्थर रोड जेलमध्ये झाली होती. आता बॉलिवूडच्या रायझिंग स्टारवर अत्याचाराचे आरोप झाल्यामुळं मीडियानं साहजिकच हे प्रकरण उचलून धरलं. आहुजाच्या डी एन ए टेस्ट रिपोर्टमधून त्याचे आणि घरात काम करणाऱ्या मोलकरणीचे शारीरिक संबंध असल्याचं उघड झालं. शायनी आहुजाचे मोलकरणीसोबत दोघांच्या संमतीनं संबंध होते अशा बातम्या त्यावेळी माध्यमांनी चालवल्या होत्या. पण नंतर स्वतः शायनी आहुजानं या सगळ्या बातम्या खोट्या असल्याचं स्पष्ट केलं. शायनी आहुजाच्या अटकेनंतर मीडिया ट्रायल सुरू झाली होती. तेव्हा शायनी आहुजाची बायको अनुपम आहुजानं आपल्या नवऱ्यासाठी कॅम्पेन लॉन्च केलं होतं. अत्याचार हा फक्त पुरुषाकडूनच केला जातो असं नाही, तर एक महिला सुद्धा अत्याचार करू शकते असं अनुपमानं माध्यमांसमोर येत सांगायला सुरुवात केली होती. यानंतर तीन महिन्यांनी शायनी आहुजाला या प्रकरणात पन्नास हजारांच्या बॉन्डवर मुंबईच्या कोर्टाकडून जामीन मिळाला. या जामिनानुसार कोर्टानं शायनीला मुंबई सोडून दिल्लीमध्ये राहायला सांगितलं होतं. यावेळी कोर्टात शायनीच्या वकिलांनी बाजू मांडताना म्हटलं होतं की जे पुरावे कोर्टात सादर करण्यात आले होते त्यावरून अत्याचार झाला हे सिद्ध होत नाही, असा युक्तिवाद तेव्हा शायनीच्या वकिलांनी केला होता. जामीन मिळाल्यावर शायनी जेलच्या बाहेर आला, पण त्याच्या विरोधातली केस मात्र सुरूच होती. सप्टेंबर दोन हजार दहाला या केसमध्ये एक वेगळाच ट्विस्ट आला.
मोलकरणीनं शायनीवरचे अत्याचारांचे आरोप मागे घेतले. आपल्यासोबत अशी कुठलीही घटना घडली नसल्याचं तिनं सांगितलं, पण तरीही कोर्टानं ते ग्राह्य धरलं नाही. दोन हजार अकरामध्ये न्यायाधीश पी एम चौहान यांनी शायनी आहुजाला दोषी ठरवत सात वर्षांची शिक्षा सुनावली. त्यावेळी न्यायाधीशांनी म्हटलं की शायनीला दोषी ठरवताना त्यांनी पूर्णपणे एफ आय आरचा आधार घेतलाय. मोलकरणीनं न्यायालयात अत्याचार झाला नाही असा दिलेला पुरावा न्यायालयानं स्वीकारलेला नाही. परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे शायनी आहुजाला दोषी ठरवण्यात आलं होतं. पण नंतर शायनीनं या निर्णयाच्या विरोधात जामीन मिळवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला. मे दोन हजार अकरामध्ये न्यायालयानं त्याला जामीन मंजूर केला, पण जेलमधून बाहेर आल्यावर त्याला पुन्हा बॉलिवूडमध्ये कमबॅक करणं काही जमलं नाही. दोन हजार बारामध्ये त्यानं घोस्ट ही फिल्म केली, पण ती फार काही चालली नाही. मग पुढची अनेक वर्ष शायनी भारताच्या बाहेर असल्याच्या बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या होत्या, पण तो स्वतः ऑन कॅमेरा कधीच आला नाही. अनिश बजमीनं एका फिल्मसाठी शायनीला कॉन्टॅक्ट केला आणि त्याला फिल्ममध्ये कास्टसुद्धा केलं. ही फिल्म होती welcome back. दोन हजार पंधरामध्ये आलेल्या welcome बॅकमधून शायनीनं बॉलिवूडमध्ये कमबॅक केलं, पण वेलकमच्या पहिला पार्ट इतका त्याचा सिक्वल काही चालला नाही. त्यामुळं शायनीच्या कमबॅकचीही चर्चा झाली नाही. Welcome बॅकच्या प्रमोशनलाही शायनी हजर राहिला नव्हता. तेव्हा पिक्चरचे डायरेक्टर अनिस बजमी यांना याबाबत विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी शायनी भारताच्या बाहेर असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर शायनी पुन्हा कोणत्याच फिल्ममध्ये दिसला नाही. दोन हजार तेवीसमध्ये शायनीनं मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या अर्जावर सुनावणी झाली. त्यानं त्याचा पासपोर्ट दहा वर्षांसाठी रिन्यू करण्याची मागणी कोर्टाकडे केली होती. त्याआधी त्याचा पासपोर्ट फक्त एका वर्षासाठी रिन्यू केला जात होता, पण यामुळं त्याला देशाच्या बाहेर जाण्यात अडचणी येत असल्याचं त्याच्या वकिलांनी कोर्टात म्हटलं होतं. यावर शायनीनं दोन हजार अकरामध्ये त्याच्या जामिनाच्या सुटकेदरम्यान लावलेल्या सगळ्या अटींचं आत्तापर्यंत तंतोतंत पालन केलंय. त्यामुळं त्याचा पासपोर्ट दहा वर्षांसाठी रिन्यू करण्याची परवानगी कोर्टाकडून त्याला देण्यात आली. हा सगळा झाला फ्लॅशबॅक. पण आता shiney ahuja नक्की कुठे आहे, तो सध्या काय करतोय? तर काही माध्यमांमध्ये असलेल्या रिपोर्टनुसार शायनी सध्या फिलिपाईन्समध्ये त्याच्या कुटुंबासोबत राहतोय. तिथं त्यानं स्वतःचा बिझनेसही सुरू केलाय असं बोललं जातं. पण याबाबत कोणतीही अधिकृत माहिती शायनी किंवा त्याच्या कुटुंबियांकडून देण्यात आलेली नाही. पण दहा वर्षांसाठी पासपोर्ट रिन्यू करण्याची त्यानं मागितलेली परवानगी यावरून तो सध्या फिलिपाईन्समध्येच असावा असा दावा केला जातो. पण लुक आणि पर्सनॅलिटीमुळं बॉलिवूडमध्ये कमी काळात फेम मिळवणाऱ्या शायनी अहुजाचं फिल्मी करिअर अत्याचाराच्या एका केसमुळं बर्बाद झालं ते कायमचंच.